शेतकऱ्याचं काय दिलं? तोंडाला पानं पुसली. शेतकऱ्यांची 100% कर्जमाफी करावी हे राहुल गांधीने त्यांच्या आपल्या जाहीरनाम्यामध्ये महाविकास आघाडीचे घेतलं होतं, बरोबर आहे. काय दिलं यांनी? GST माफ केला शेतकऱ्यांचा. अहो कुठेतरी 2000 रुपये द्यायचे सरकारने, त्याच्यात 1000-2000 रुपये टाकायचे, ते सुद्धा कोणाला मिळाले कोणाला नाही मिळाले, ते शेतकरी परेशान. त्यांनी खरं काय करायला पाहिजे होतं तर 100% कर्जमाफी करायला पाहिजे होती, 100% शेतकऱ्यांच्या अवजारावरचा GST माफ करायला पाहिजे होता. लाईट बिल माफ केलं आहे याचा अर्थ असा आहे का? अहो आत्ता गेल्या 10 वर्षापासून सातत्याने शेतकरी आमचा दुष्काळाला तोंड देतो आहे. कोणी मोटर चालवल्या हो? सगळ्यांच्या इलेक्ट्रिसिटीत मोटर तर बंदच आहे. मला सांगा, आपल्याकडे बाग आहेत का जालना जिल्ह्यामध्ये? किती बाग आहेत ते, किती मोटर चालल्या? हे सगळा बेनिफिट त्यांनी त्यांच्या पद्धतीने कोणत्या तरी एखाद्या भागाला जिथं 100%